Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
प्रदूषण करणाऱ्या निओसिम कंपनीच्या विस्तारासाठी परिसरातील ग्रामपंचायत कारभाऱ्यांची सहमती, मात्र शेतकरी ग्रामस्थांचा विरोध कायम. देशाबरोबरच राज्यात आता प्रदूषणाचा विळखा वाढत चाललेला दिसून येत असतानाच प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून कारवाईचा बडगा उगारला जात प्रदूषण करणाऱ्या अनेक कंपन्यांवर बंदी घालण्यात येत असल्याचा आपण पाहिलं आहे. शिरूर तालुक्यातील औद्योगिक वसाहतीमुळे उदयास आलेल्या सणसवाडी येथील धातू ओतकाम उत्पादन करणारी निओसिम इंडस्ट्री लिमिटेड कंपनी आपल्या कामाच्या परिसरातच विस्तार करण्याच्या तयारीत असून विस्ताराबाबत पर्यावरण विषयक जनसुनावणीचे आयोजन महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळ उपप्रादेशिक कार्यालय पुणे 2 यांच्याकडून सणसवाडी येथील कंपनी कार्यस्थळावर आयोजित करण्यात आले होते. जनसुनावणीसाठी प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून परिसरातील सर्वच ग्रामपंचायतींना पत्रव्यवहार करून जनहितार्थ माहिती प्रसारित करण्याचे आवाहन केले होते. मात्र ग्रामपंचायत प्रशासनाने लोकहिताचा हा विषय जाणीवपूर्वक दडपण्याचा प्रयत्न केल्याचे बोलले जात आहे. कंपनीतून होणाऱ्या प्रदूषणाबाबत अडचणी असणाऱ्या स्थानिक नागरिकांकडून तोंडी अथवा लेखी तक्रारी मागवण्यात आल्या होत्या. मात्र अनेकांना या विषयाबाबत माहितीच मिळाली नसल्याचे समोर आले आहे. त्यामुळे उपस्थित निवडकच लोकांनी आपल्या प्रखर भावना व्यक्त केल्या. गेल्या अनेक वर्षांपासून निओसिम इंडस्ट्रीज कंपनीच्या वतीने परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे. शेजारीच मोठी लोकवस्ती असल्याने मोठमोठ्या रहिवासी स्कीम या प्रदूषणामुळे बंद पडले आहे. कंपनीतील रसायन दूषित कचरा रस्त्याच्या कडेला डम्पिंग केला जात असल्याने उग्रवास नागरिकांना सहन करावा लागत आहे. जवळपासच्या शेतीतील पिकांचे उत्पादन देखील मोठ्या प्रमाणात घटले. कंपनीतील मशिनरी, ब्लोअर, पंखे याचं ऑपरेशन दरम्यान कर्कश आवाजात येत असल्यामुळे शेजारील लोकवस्तीतील लोकांना नीट रात्रभर झोप देखील लागत नाही. अनेक स्थानिक नागरिकांना श्वसनाचे आजार, दमा, एलर्जी, डोळ्याचे विकार वाढत असून स्थानिक नागरिकांचा कंपनीच्या विस्तार करण्यासाठी तीव्र विरोध होताना पाहायला मिळत आहे. मात्र सणसवाडी, तळेगाव, ढमढेरे, शिक्रापूर अशा परिसरातील अनेक मोठ्या लोकसंख्या असणाऱ्या ग्रामपंचायतने कंपनीच्या विस्तारासाठी, त्या विस्तारीकरणासाठी विरोध करायचा सोडून कंपनीच्या या व्यवसायवाढीसाठी, विस्तारीकरणासाठी पूर्ण पाठिंबा दर्शवला आहे. यामुळे ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ यांच्यातील संघर्ष आता शिगेला लागणार आहे. मात्र या सर्व गोष्टीचा विचार करून प्रदूषण नियंत्रण मंडळ काय निर्णय घेणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. या संदर्भात काही बोलक्या प्रतिक्रिया आहेत, पाहूयात.
सणसवाडी प्रतिनिधी घनश्याम तोडकर.
सर्वेक्षण गुणवत्ता आणि ॲक्च्युअल परिस्थिती याच्यामध्ये खूप तफावत आढळते. सरांनी सांगितलं की आम्ही मातीचं परीक्षण केलं, पण आज रोजी जर आमच्या जमिनीमध्ये आपण जर जाऊन केला तर निकृष्ट पद्धतीची आमची शेती तिथं झालेली आहे. आम्हाला कुठल्याही पद्धतीचं उत्पादन मूल्यातीत नैसर्गिक सेंद्रिय पद्धतीने कुठलंही न घेता आम्हाला त्याच्यावर काही प्रक्रिया करता येत नाही. अक्षरशः आम्ही हातबल होतो. पिण्यायोग्य पाण्याचं जर आत्ता सादरीकरणाबाबत त्यांनी त्यांचे विचार मांडले, ह्या परिसरात जर जाऊन विचार केला तर मॅडम अशी परिस्थिती आहे, त्या परिसरामध्ये अक्षरशः प्रत्येक सामान्य ते सामान्य माणसाला पिण्याचं फिल्टरचं पाणी हे दररोज प्रत्येकी घरटी 20 लिटर पाणी विकत घ्यावं लागतं. या बाजूला जे मूल्यातीत कंपनीमध्ये होणाऱ्या प्रदूषणामुळे येथील अनेक ज्या पूर्वी नैसर्गिक विहिरी होत्या, आमची शेजारीच विहिरी, आम्ही अक्षरशः पाणी बिसलरी टाईप पाणी आम्हाला लागायचं. आज रोजी आम्हाला ते पिण्यायोग्य पाणी नाही, किंबहुना ते शेतीला पण नाही. ची पातळी निश्चितच मॅडम खूप आहे. अनेक दररोज ह्या समस्येने आम्ही त्रस्त आहोत. आणि त्याचबरोबर दररोज संध्याकाळी जे धुलीकण कंपनीच्या माध्यमातून या ठिकाणी येतात, त्यांच्या आमच्या घरामध्ये मुलाबाळांच्या आरोग्यावर त्याचा घातक परिणाम होतो. जरी कंपनीने म्हटलं असलं तरी रोजगाराच्या अनेक संधी आम्ही स्थानिक पातळीवर देतो, तर तशा पद्धतीची कुठलीही प्रक्रिया किंबहुना कंपनीने फारशी अशी या ठिकाणी राबवली गेलेली नाहीये. अशा पद्धतीचं या पद्धतीचं कंपनीचं धोरण राहिलेलं आहे. आमचं फक्त एवढंच मदारीकरणामुळे होणाऱ्या प्रदूषणामुळे आम्हाला सामान्य नागरिकांना होणारा संभाव्य त्रास याच्यापासून आम्हाला मुक्तता मिळावी किंवा किंबहुना आम्हाला नैसर्गिक न्याय मिळावा, म्हणून मी माझं म्हणणं सादर करण्याची जी आपण आम्हाला संधी दिली, धन्यवाद. जय हिंद.
बोलवा आणि त्यांच्या अंगणामध्ये डस्ट किती साठते याचा विचार त्यांच्याकडे विचारून घ्या. मी तुम्हाला देतो तात्या, थांबा तुम्ही जरा वेळ. आणि या रात्रीच्या झोपेत किंवा कारखान्यातून तुमचा कुठलाही कामगार कंपनीच्या बाहेर पडला आणि त्यांनी नाक जर शिंकरलं तर त्याच्या नाकातून सगळी काळी धूळ बाहेर पडते. कंपनीत काम करणारा कामगार अशा काळ्या हातानिशी बाहेर पडत असतो, तो लेबर कॉन्ट्रॅक्ट असो अथवा कुठला कामगार असो, तर त्याची पाण्याने आतमध्ये सुद्धा नीट व्यवस्था त्याला साफसफाई केलेली जात नाही त्याची, म्हणजे त्याला ती साधनं आतमध्ये उपलब्ध नाहीत का, हा एक प्रश्न आहे. आणि या काळ्या धुळीमुळं तुमचे पांढरी कपडे कधीही तुम्ही कारखान्यात एक हिरवी चालू असताना चक्कर मारा. आज सफारी आणि सुनावणी असल्यामुळं कारखाना बंद आहे, परंतु कारखाना चालू असताना कुठल्याही या ठिकाणच्या 10 गावात आजच्याला मला एक दुसरा एक प्रश्न उपस्थित करायचा आहे. तुमच्या पेपरमध्ये आलं, आता आम्ही सर्वसामान्य माणसं शेतकरी हे पेपर काय वाचले नाही. आजच सकाळी प्रदूषण महामंडळाचे बोर्ड मला पाहायला मिळाले आणि तेव्हा कळलं की आज आपली या ठिकाणी जाहीर सुनावणी आहे. म्हणजे या 10 गावांना जर आपण पत्र पाठवली असतील, या गावांच्या सरपंच आणि ग्रामसेवकांनी गावामध्ये दौंडी द्यायचं काम करायला पाहिजे होतं, त्यांनी सांगायला पाहिजे होतं.
पण तसा काही प्रकार झालेला नाही. तुम्ही कुठेही पहा. आणि सकाळी बोर्ड लावलेले आहेत, याचे पुरावे सुद्धा आज आपल्याकडे आहेत. आणि आम्ही तर याचा कारखाना निर्मितीनंतर पासून याचे सगळे अर्ज या ठिकाणी सबूत केलेले आहेत. वेळोवेळी प्रदूषण महामंडळाने त्याचे निर्णय घेतले, परंतु त्याचे निर्णयाचे पडसाद चांगले राहिलेले नाही. शेती निकृष्ट झालेली आहे. तुम्ही कुठलंही या ठिकाणी भुसार घेतलं, पीक घेतलं, म्हणजे गवार, भेंडी किंवा वेल लताचे असे जे फळं तुम्ही उत्पादन घेतलं तर या धुळीमुळं त्या पानावरती थर साठतो आणि पर्यायाने ते पीक जळून जातं, अशा नुकसानी होतात. आणि ठोक जर उत्पादन घ्यायचं म्हटलं ऊसाचं, तर त्या ऊसाच्या शेतामध्ये आजही मला वाटतं कोणीही आले असेल प्रदूषण महामंडळाचे, त्या शेतातून तुम्हाला मी फिरवून आणतो, मग तुम्ही तुमचे कपडे किती काळे होतात ते पहा, मी कपडे धुवून देतो, त्याचे सुपरचे पैसे मी देईन, परंतु तुम्ही प्रदूषण महामंडळाने नेहमी या ठिकाणी येऊन चौकशी जी केली जाते ती करताना तक्रार आल्यानंतर आसपासची जे तक्रारीचे मालक बाजूला राहतात आणि आतमध्ये जे काम करणारे आहेत लोक त्यांच्या सह्या घेतल्या जातात. ज्याचा अर्ज आहे त्या अर्जाच्याच मालकाला त्यांनी त्या ठिकाणी विचारून त्याची सही घेतली पाहिजे, परंतु प्रदूषण महामंडळाकडं असे रिपोर्ट उपलब्ध राहत नाही. आणि हा प्रदूषण मंडळावरती माझा एक पूर्ण आरोप आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.